नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की आमचा हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही, तर कॉलेजचे विद्यार्थी आहेत, शालेय शिक्षणचे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत आणि ज्यांना इंग्रजी शिकायची आवड आहे त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला subscribe करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि त्याचप्रमाणे आम्ही जे इम्पॉर्टंट टॉपिक घेत आहोत, इम्पॉर्टंट जी सेंटेन्सेस आहेत ती तुम्ही रोज वाचू शकतात, आमच्याशी जोडले जाऊ जोडले राहू शकतात. त्याच्यामुळे सांगतो आहे, आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि आमचा चॅनल हा कुठल्याही एजला वगैरे धरून नाही आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. आणि आमची भाषा पण तुम्हाला आता कळलीच असेल, आम्ही सांगायची गरज नाही की आम्ही सिम्पल लँग्वेज यूज करतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे जास्तीत जास्त share करा, म्हणजे तुमच्या मित्रांना प्रियजनांना पण याचा फायदा होऊन जाईल. चला तर मग आता आपण टॉपिककडे वळूया. आज बघणार आहोत आपण महत्त्वाचे वाक्य भाग अठ्ठावीस. लास्ट काही थ्री फोर्थचे जे काय आहेत व्हिडिओज होते लास्ट, ते आपण संबंधित म्हणजे रिलेटेड वगैरे आपण बघितलेलं आहे, म्हणजे एका टॉपिकशी रिलेटेड आपण सेंटेन्सेस बघितलेली आहेत. आता आपण बघणार आहोत सर्व प्रकारची वाक्य, म्हणजे सगळ्या ऑल प्रकारची वाक्य यामध्ये येतात आणि ती महत्त्वाची वाक्य आपण चूज केलेली आहेत आणि ती आज आपण बघणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करू. पहिलं बघा वाक्य, त्यांचे काम अचूक नव्हते. त्याचे काम, सॉरी त्यांचे नाही, त्यांचेसाठी ते होऊ होईल म्हणजे अनेक वचन असेल, इथे त्याचे आहे. त्याचे काम अचूक नव्हते, त्याचे काम अचूक नव्हते. वाक्य कसं येणार? His work was not accurate. His work was not accurate. Was कशाला तर नव्हते, भूतकाळ आहे म्हणून इथे वॉज वापरलेला आहे. नॉट म्हणजे नाही अँड ॲक्युरेट म्हणजे अचूक नाही असं, म्हणजे his work was not accurate असं पहिलं वाक्य आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, तुम्ही निराश का आहात? तुम्ही निराश का आहात हे प्रश्नार्थी वाक्य आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. वाक्य कसं येणार? का, कासाठी व्हाय येणार. Why are you disappointed? Why are you disappointed? मग डिसअपॉइंटेड म्हणजे निराश म्हणून ते लिहिलेलं आहे आणि questions mark. Why are you disappointed? त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, तुमचे रंगसंयोजन परिपूर्ण आहे. तुमचे रंगसंयोजन परिपूर्ण आहे म्हणजे तुमचं कॉम्बिनेशन, जे काय कॉम्बिनेशन आहे म्हणजे रंगाचं कॉम्बिनेशन वगैरे आहे ते काय आहे, परफेक्ट आहे असं वाक्य आहे. म्हणून कसं आहे ना, Your colour combination is perfect. Your colour combination is perfect. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा. आपण चुका टाळल्या पाहिजेत. आपण चुका टाळल्या पाहिजेत. पाहिजेत म्हणून करायला पाहिजेत, जा टाळल्या पाहिजेत, शुड वापरलं जातं. म्हणून आता आपण, आपण म्हणजे वी येणार. We should avoid mistakes. We should avoid mistakes. तर we should avoid, avoid म्हणजे काय? टाळणे. आणि मिस्टेक्स म्हणजे चुका. म्हणजे काय आलेलं आहे? We should avoid mistakes असे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा. आयुष्यात अशी चूक पुन्हा करू नका. आयुष्यात अशी चूक पुन्हा करू नका. वाक्य कसं आहे ना? Don't make such a mistake again in your life. Don't make such a mistake again in your life. म्हणजे आयुष्यात अशी चूक पुन्हा करू नका. त्याच्यानंतर सहावं वाक्य. त्याला खात्री नव्हती. त्याला खात्री नव्हती. वाक्य कसं आहे ना? नव्हती भूतकाळ आहे, लक्षात घ्या. त्याला म्हणजे तो, ही, म्हणून he wasn't sure. He wasn't sure. Was नॉटचं संक्षिप्त रूप, शॉर्ट फॉर्म आहे वॉझंट, म्हणून इथे वॉझंट आलेलं आहे. He wasn't sure. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघा. सामन्याचा स्कोअर किती आहे? सामन्याचा स्कोअर किती आहे? वाक्य कसं येणार? What is the score for this match? What is the score for the match? म्हणजे सामन्याचा स्कोअर किती आहे असं वाक्य आहे ते. अँड क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर आठवं वाक्य. ही धावसंख्या प्रतिस्पर्ध्यासाठी पुरेशी आहे. ही धावसंख्या स्पर्धी प्रतिस्पर्ध्यासाठी पुरेशी आहे. आता स्पर्धी प्रतिस्पर्धा प्रतिस्पर्ध्यासाठी म्हणजे जो अपोजिशन आहे, अपोनंट आहे, त्याच्यासाठी आहे ते, लक्षात घ्या. म्हणजे कसं येणार वाक्य? This score is enough for the opponent. This score is enough for the opponent. Enough म्हणजे पुरेसा, अशा प्रकारे वाक्य आहे. This score is enough for the opponent. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा. तुम्ही कुठल्या देशाचे आहात? तुम्ही कुठल्या देशाचे आहात? वाक्य कसं आहे ना? Which country are you from? Which country are you from? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर दहावं वाक्य. या सर्व खेळाडूंमध्ये सुशांत हा सर्वोत्तम खेळाडू आहे. या सर्व खेळाडूंमध्ये सुशांत हा सर्वोत्तम खेळाडू आहे. वाक्य कसं आहे ना? Sushant is the best player among all these player. Sushant is the best player among all these players. म्हणजे सुशांत सर्व प्लेयर्सपेक्षा चांगला खेळाडू आहे, उत्कृष्ट खेळाडू आहे, असं आहे ते. त्याच्यानंतर वाक्य आहे ते अकरावं वाक्य, लक्षात घ्या. अकरावं वाक्य बघा. आमच्या निर्णयाशी बहुतेक लोक सहमत असतील. असतील ह्याच्यावरूनच तुम्हाला कळलं असेल ती भविष्यकाळ आहे. म्हणजे का कसं येणार? आमच्या निर्णयाशी बहुतेक लोक सहमत असतील. आता बहुतेक लोक सब्जेक्टसाठी घ्यायचं, म्हणून most of the people most of the people will agree with our decision. Most of the people will agree with our decision. Agree agree म्हणजे काय? सहमत असणे. आवर डिसिजन म्हणजे आमच्या आमच्या निर्णयाशी, म्हणजे आपल्या निर्णयाशी, आमचा जो काही निर्णय आहे त्याच्याशी ते सहमत असतील असं आहे ते. म्हणजे most of the people will agree with our decision. त्याच्यानंतर ट्वेल्व, बारावं वाक्य. या सर्व वादाचा सूत्रधार कोण? या सर्व वादाचा सूत्रधार कोण? आता वाक्य कोण, कोण म्हणजे कोण आहे, म्हणून काय ना, who is the mastermind of all this controversy. Who is the mastermind of all this controversy म्हणजे सर्व वादाचा सूत्रधार कोण. अशा प्रकारे हे सेंटेन्स आहे आणि क्वेश्चन मार्क आहे. त्याच्यानंतर तेरावं वाक्य. मी तिला विचारले तू कुठे चालली आहेस. मी तिला विचारले तू कुठे चालली आहेस. वाक्य कसं आहे ना, I ask her where are you going. I ask her म्हणजे मी तिला विचारले, म्हणून काय आलेलं आहे, I ask her where are you going. Where are you going म्हणजे कुठे जात आहे. त्याच्यानंतर चौदावं वाक्य बघा. ती इथे आली तर तिला विचारशील का? ती इथे आली तर तिला विचारशील का? वाक्य कसं आहे ना, will you ask her if she comes here. इथे लक्षात घ्या, ती इथे आली लास्टला गेलं घेतलेला आहे सेंटेन्स, पहिल्यांदा घेतलेला आहे. Will you ask म्हणजे तू तिला विचारशील का, हे पहिल्यांदा घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्यानी पहिला जो पार्ट्स आहे तो शेवटी घेतलेला आहे, असं केलेलं आहे. Will you ask her if she comes here आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. चांदी एक मौल्यवान धातू आहे. चांदी एक मौल्यवान धातू आहे. आता चांदी म्हणजे silver. Silver is a precious metal. Silver is a precious metal. Precious म्हणजे मौल्यवान, मेटल म्हणजे धातू. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे, silver is a precious metal. त्याच्यानंतर सोळावं वाक्य. मला तुमचा ईमेल मिळाला. मला तुमचा ईमेल मिळाला. वाक्य कसं आहे ना, I received your email. I received your email.
म्हणजे मला तुमचा ईमेल मिळाला. त्याच्यानंतर सतरा वाक्य, जिज्ञासा म्हणजे कुतूहल बाळगा. जिज्ञासा किंवा कुतूहल बाळगा. वाक्य कसं आहे ना? Be curiosity. Be curiosity. Be curiosity म्हणजे जिज्ञासा बाळगा किंवा कुतूहल बाळगा. त्याच्यानंतर अठरावं वाक्य बघा, आम्हाला घाई करण्याची गरज नाही. आम्हाला घाई करण्याची गरज नाही. वाक्य कसं आहे ना? We needn't hurry. Needn't म्हणजे गरज नाही. लक्षात घ्या, गरज नाहीसाठी निडंट आलेलं आहे. हरी म्हणजे घाई आणि वी म्हणजे आम्हाला, असं आहे ते. म्हणून वाक्य झालेलं आहे we needn't hurry. We needn't hurry. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं वाक्य बघा, ती रविवारी चर्चला जाते. ती रविवारी चर्चला जाते. वाक्य कसं आहे ना? She goes to church on Sunday. She goes to church on Sunday. दैनंदिन वापरातलं वाक्य आहे, रोजच्या वापरातील वाक्य आहे, म्हणून गोला ई एस लागलेला आहे, गोज, कारण साधा वर्तमान काळाचं वाक्य आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स. आणि शी आहे, एक वचन आहे, म्हणून गोचं गोज झालेलं आहे, म्हणून she goes to church the Sunday. त्याच्यानंतर विसावं वाक्य, तो पुण्याला पोहोचला असेल का? तो पुण्याला पोहोचला असेल का? वाक्य कसं आहे ना? Will he will he have reached Pune? Will he have reached Pune? म्हणजे तो पुण्याला पोहोचला असेल का? असं पूर्ण झालं असेल का? म्हणजे पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे हे. पूर्ण भविष्यकाळ म्हणजे ते आपला पोचला असेल का, पूर्ण झाला असेल काय क्रिया, असं आहे ते भविष्यात असं आहे, म्हणून ते will he have reached म्हणून आलेलं आहे. Will he have reached Pune आणि क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत. ही वाक्य पण खूप महत्त्वाची आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची अशी ही वाक्य आहेत, त्याच्यामुळे खूप महत्त्वाची आहेत. ही पण तुम्हाला यायला पाहिजेत, म्हणून तुम्ही व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, ती कशी बनवली आहे त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष द्या. त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या सोशल मीडिया अजून आहे त्यांना तुम्ही भेट देऊ शकता. फेसबुक पेज आहे English speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ म्हणून, त्याच्यावर पण व्हिडिओज आहेत, फोटोज दिलेले आहेत, सेंटेन्सेस आहेत, वर्ड्स आहेत, असं खूप ओव्हरऑल फुल पॅकेज तुम्हाला तिथे मिळतं. त्याच्यामुळे तिथे आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका, व्हिजिट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे, तिथे तुम्हाला आमचे सिरीज मिळतात, फिल्म्स असतात, त्याच्याशी रिलेटेड असतात, कथा असतात, कंटेंट रायटिंग असतात, ते पण तुम्हाला वाचायला मिळेल. प्लस त्यामध्ये आम्ही इंग्रजी कॉन्व्हर्सेशन जास्त ॲड करतो, म्हणजे त्यामुळे तुमची प्रॅक्टिस पण होऊन जाईल. म्हणून तिथे पण जाऊन तुम्ही आमच्या प्रतिलिपी अकाउंट पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्यामध्ये काय होईल तुम्हाला तर एंटरटेनमेंट पण मिळू शकेल, प्लस तुम्हाला एज्युकेशनसाठी पण फायदा होईल. त्याच्यामुळे प्रतिलिपी अकाउंट पेजला आमच्या लाईक फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्याच्यामुळे लिंक्डइन अकाउंट एन स्वप्नील स्मिताचा भाऊ हे आमचं लिंक्डइन अकाउंट आहे, तिथे पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.